लायन्स क्रीडा महोत्सव 2025च्या शेवटच्या दिवशी खेड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पवार तसेच MI Hajwani फाउंडेशनचे प्रतिनिधी नसीर हजवानी हे उपस्थित होते. यावेळी लायन्स क्लब खेडच्या वतीने राज्यस्तरावर शिवशाही स्पर्धेसाठी रत्नागिरी जिल्ह्यातून निवड झालेल्या महिला संघासाठी ट्रॅक सूट देण्यात आलं. तसेच खोपी येथील रुग्णाला वैद्यकीय खर्चासाठी आर्थिक मदत देखील करण्यात आली. सदरचा महोत्सव यशस्वी होण्यासाठी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल लायन्स क्लबच्या वतीने आभार मानण्यात आले. रत्नागिरी जिल्हा आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या केलेल्या सहकार्याबद्दल लायन्स क्लबच्या वतीने सन्मान करण्यात आला. लायन्स क्लबचे अध्यक्ष सुरेश शिकणे यांनी सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी देणगीदार, हितचिंतक आणि लायन्स क्लबच्या सर्व मेंबर्सचे शेवटच्या दिवशी आभार व्यक्त केले.
Lions club of Khed city आयोजित लायन्स क्रीडा महोत्सव 2025 या तालुका क्रीडा संकुलाच्या मैदानावर गेले 9 दिवस क्रीडा स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या आणि आजच्या ह्या शेवटच्या दिवसाच्या निमित्ताने आज या ठिकाणी महिला आणि पुरुष अशा गटामध्ये फायनलच्या ह्या स्पर्धा झाल्या आणि त्यामध्ये विजेता म्हणून अनिकेत स्पोर्ट्स क्लब भरणे आणि उपविजेता स्वराज्य चिपळूण या संघाने इथं यश प्राप्त केलं. त्याचप्रमाणे पुरुष विभागामध्ये कोळकेवाडी चिपळूण आणि दसपटी चिपळूण यामध्ये कोळकेवाडी चिपळूण या संघाने विजेते प्राप्त केलेलं होतं. या झालेल्या आजच्या या स्पर्धांमध्ये एक विशेष आपल्याला सांगता येईल की गेले 3 दिवस कबड्डीच्या जिल्हास्तरीय ह्या स्पर्धा चालू होत्या आणि त्यामध्ये या क्रीडा रसिकांनी उदंड असा प्रतिसाद दिला आणि त्यामुळेच हे क्रीडा आणि असणाऱ्या स्पर्धा आम्ही पूर्ण यशस्वी करू शकलो. आणि मला खात्री आहे की या क्रीडा रसिकांनी दिलेला हा उदंड प्रतिसाद आणि त्यांचे आभार मानावे तेवढे कमीच आहेत, कारण त्यांच्यामुळेच लायन्स क्लबचं हे काम लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी मदत होणार आहे आणि यापुढेही असंच सहकार्य या क्रीडा रसिकांनी या खेळासाठी द्यावं. आणि लायन्स क्लब विविध उपक्रम जे राबवत आहे त्या उपक्रमासाठी पाठिंबा हा या सर्व रसिकांनी द्यावा या निमित्ताने मी सांगेन. आणि गेले 4 जानेवारी ते 12 जानेवारी या कालावधीमध्ये विविध प्रकारच्या आपण ज्या स्पर्धा घेतल्या त्या स्पर्धांसाठी या खेडवासियांबरोबरच अनेक खेळाडू, नामवंत संघ या सर्वांचं यामध्ये चांगला आपल्याला प्रतिसाद मिळाला. मी या सर्वांचं या आजच्या शेवटच्या दिवशी आभार मानतो. त्याचप्रमाणे ह्या कबड्डी स्पर्धा यशस्वी होण्यासाठी जर यामध्ये मोठा कोणाचा वाटा असेल तर तो म्हणजे रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन आणि खेड तालुका कबड्डी असोसिएशन या दोन्ही असोसिएशनच्या जे जे पदाधिकारी होते त्या सर्व पदाधिकाऱ्यांनी भरपूर असं सहकार्य केलं आणि त्यांच्या परिश्रमामुळेच ही स्पर्धा चांगल्या प्रकारची यशस्वीपणे पार पडली आणि जिल्ह्याभरातल्या अनेक क्रीडा रसिकांना याचा आस्वाद घ्यावा लागला. याबद्दल मी ह्या असोसिएशनचे सुद्धा या निमित्ताने आभार मानतो.
Lions club of Khed city आयोजित लायन्स महोत्सव आणि दिनांक 10, 11 आणि 12 ह्या 3 दिवस जिल्हास्तरीय मॅटवरील निमंत्रित कबड्डी स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या होत्या खेडमध्ये आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशन व खेड तालुका कबड्डी असोसिएशन यांच्या मान्यतेने या स्पर्धा झाल्या. या स्पर्धेमध्ये 8 संघ सहभागी झाल्या होत्या. या 8 संघांमध्ये चिपळूणचे 2, खेडचे 2, दापोलीचे 2 संघ आणि देवरुख आणि रत्नागिरी असे टोटल 8 संघांनी याच्यामध्ये भाग घेतला. या आत्ता जी शेवटची फायनल झाली ही चिपळूण दसपटी आणि चिपळूण वाघजाई कोळकेवाडी यांच्यामध्ये झाली. सुंदर अशी अटीतटीमध्ये ही मॅच झालेली आहे. ह्या स्पर्धेमधनं आमचं एवढंच उद्दिष्ट आहे की जिल्ह्यामध्ये, राज्यामध्ये चांगले खेळाडू निर्माण व्हावे आणि ह्याच्यातूनच ह्या आपल्या लाल मातीतून आता त्याला प्रो कबड्डीमुळे मॅटवर ही स्पर्धा आलेली आहे, पण ह्याच्यातूनच चांगले खेळाडू घडले पाहिजेत जे राज्याला आणि देशाला नेतृत्व करू शकतात. हेच आमचं तालुका असोसिएशनचं आणि जिल्हा असोसिएशनचे प्रयत्न असतात आणि ह्या असोसिएशनला प्रयत्नामध्ये सहकार्य करणारे हे लायन्स क्लब खेड सिटी यांचे खरंच विशेष आभार, कारण हे जे केलेलं नियोजन आणि नीटनेटकं होतं हे राज्यस्तरीय स्पर्धेला सुद्धा लाजवेल असं मस्त नियोजन केलं होतं. त्यामुळे लायन्स खेड क्लब ऑफ सिटीचा पण मी आभार व्यक्त करतो.